नमस्कार सखी हो, तुमचं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय खूपच महत्त्वाचा आहे. महिलांमध्ये हार्मोन असंतुलनाची लक्षणे, शरीर देत असलेले चौदा महत्त्वाचे संकेत. अनेक सख्या म्हणतात, अचानक वजन वाढतंय किंवा कमी होतंय, मासिक पाळी बिघडली आहे, केस गळतायत, चेहऱ्यावर पिंपल्स वाढतायत, नेहमी थकवा, चिडचिड, अस्वस्थपणा वाटतो. सखी हो, ही सर्व लक्षणं हार्मोन असंतुलनामुळे असू शकतात. आज आपण या व्हिडिओमध्ये महिलांमध्ये हार्मोन असंतुलन झालं आहे का हे ओळखण्यासाठीची चौदा स्पष्ट लक्षणं सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एक, मासिक पाळी अनियमित होणे. पाळी उशिरा येणे, खूप लवकर येणे, कमी किंवा खूप जास्त रक्तस्राव होणे. हे हार्मोन असंतुलनाचं पहिलं आणि मोठं लक्षण आहे. दोन, अचानक वजन वाढणे किंवा कमी होणे. डाएट न बदलता वजन वाढणं किंवा कमी होणं. हे थायरॉइड किंवा इतर हार्मोन्स बिघडल्याचं संकेत असू शकतं. तीन, चेहऱ्यावर पिंपल्स, मुरूम वाढणे. विशेषतः हनुवटी, गाल, कपाळावर वारंवार पिंपल्स येणं. हे हार्मोन बिघाडामुळे होतं. चार, केस जास्त प्रमाणात गळणे. केस पातळ होणं, केसांच्या मुळांमध्ये कमजोरी येणं. हेही हार्मोन असंतुलनाचं महत्त्वाचं लक्षण आहे. पाच, चेहऱ्यावर किंवा शरीरावर अनावश्यक केस वाढणे. ओठांच्या वर, हनुवटीवर, छातीवर केस वाढणे. हे पुरुष हार्मोन वाढल्याचं संकेत असू शकतं. सहा, सतत थकवा आणि कमजोरी वाटणे. पुरेशी झोप घेतली तरी थकवा जाणवतो, कारण हार्मोन्स शरीराची ऊर्जा नियंत्रित करतात. सात, चिडचिड, राग, मानसिक अस्वस्थता. लहान गोष्टींवर राग येणे, नैराश्य, घबराट वाटणे. हे मानसिक नव्हे तर हार्मोनल कारणामुळेही होऊ शकतं. आठ, झोप न लागणे किंवा झोप तुटणे. रात्री नीट झोप न लागणे, वारंवार जाग येणे. हे मेलाटोनिन आणि इतर हार्मोन्सच्या बिघाडामुळे होतं. नऊ, त्वचा कोरडी, निस्तेज होणे. त्वचेचा नैसर्गिक तजेला कमी होणे, कोरडेपणा वाढणे. हे हार्मोन संतुलन बिघडल्याचं लक्षण आहे. भूक जास्त किंवा खूप कमी होणे. सतत गोड खायची इच्छा होणं किंवा अजिबात भूक न लागणं दोन्ही धोक्याची चिन्ह आहेत. डोकेदुखी आणि मायग्रेन. वारंवार डोकेदुखी, विशेषतः पाळीच्या आधी. हे हार्मोनल बदलांमुळे होतं.
पोट फुगणे, गॅस, बद्धकोष्ठता. हार्मोन्स पचनसंस्थेलाही प्रभावित करतात, म्हणून पोटाचे त्रास वाढतात. लैंगिक इच्छा कमी होणे, आवड नसणे, थकवा, अस्वस्थता हेही हार्मोन असंतुलनाचं लक्षण असू शकतं. गर्भधारणेत अडचणी येणे, गर्भ राहण्यास उशीर लागणे हे हार्मोन्स नीट काम करत नसल्याचं संकेत आहे. शेवटची खास टिप. सखी हो, ही लक्षणं दीर्घकाळ दुर्लक्षित करू नका. योग्य आहार, नियमित झोप, ताण कमी करणे आणि गरज असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचं आहे. वेळीच लक्ष दिलं तर हार्मोन संतुलन पुन्हा नीट करता येतं. सखी हो, जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर आवडले तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. तुमचे अनुभव, प्रश्न किंवा पुढचा विषय कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.